ओंजळभर चाफ्याच्या फुलाने दरवळते ती आणि लोक म्हणतात प्रेयसी खिशाला परवडत नाही. माणसांच्या अधोगतीची सुरुवात तिथूनच होते जेव्हा ती अनोळखी लोकांकडून आपल्याच माणसांना खाली खेचण्याचा सल्ला घेतात. आयुष्यात एका ठराविक वयाचा कालावधी निघून गेला की कोणीही तुमच्या सुखाचा दुःखाचा ठाव ठिकाणा घेत नसतं. दुनियेला फक्त तुमच्या प्रगतीची घेणं देणं असतं. तुमचा पैसा, तुमचं नातं, तुमची गाडी, तुमची शान. स्वतःची समजूत घालत आहे मी, स्वतःला हा विश्वास पटवून देत आहे मी की हो, मी करू शकतो. कारण स्वप्नांना असं अधुरं सोडूच शकत नाही मी. पराभव होत असेल तर होऊ देत आता. प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकेन आणि नक्की जिंकेन एक दिवस मी. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या समाधानासाठी आज चाललेली जीवाची घालमेल, ओढाताण म्हणजे आयुष्य. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पानं बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिलंय, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. स्वप्नांसाठी आज दगड बनून झेजतोय, पण एक दिवस नक्कीच हिरा बनून चमकणार. शब्द आहे आपला. बुद्धीच्या व मनाच्या भांडणात तुम्ही तुमच्या मनाचं ऐका. यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचून आणतोच. पहिलं यश मिळाल्यानंतर स्वस्थ बसू नका, कारण दुसऱ्या प्रयत्नात जर अपयश आलं तर जग म्हणेल की पहिलं यश केवळ नशिबानं मिळालं होतं. लोकांचा जास्त विचार करू नका, कारण ज्यांच्याकडे काही नाही त्यांना हसतात आणि ज्यांच्याकडे सर्व काही आहे त्यांना जळतात. मला पण बऱ्याच तक्रारी आहेत जीवनासोबत, पण जे काय मिळालं आहे ते मिळत आहे, त्यात खुश राहा. कारण जे काही आपल्याला भेटतंय ते मिळवणंसुद्धा बऱ्याच लोकांचं स्वप्न आहे. रोज सकाळी उठल्यावर तुमच्यासमोर दोन पर्याय असतात. स्वप्न बघत झोपा, नाहीतर उठा, त्या स्वप्नांच्या मागे लागा. आयुष्यात हारल्यासारखं तेव्हाच वाटतं जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याला परकेपणाची जाणीव करून देते. बदलावं लागेल आपल्याला आपल्या स्वप्नांसाठी. काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही नाही होणार. विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावी लागेल, जे नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल. तेव्हाच तुम्ही जे पाहिजे ते मिळवू शकाल. डोक्यात असंख्य विचार चालू असतात ना, तेव्हा डोळ्यावर झोप असूनही पापण्या मिटत नाहीत. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठं व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगत राहतील.
जर तुम्ही तुमचे आयुष्य बदलून टाकणाऱ्या व्यक्तीची वाट बघत असाल तर एकदा आरशात बघा, उत्तर नक्की मिळून जाईल. भावनेच्या भरात एखाद्याला आपलं गुपित सांगणंसुद्धा मूर्खपणा आहे. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती कधीच नसते. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. कोणाच्या तरी आधारावर उभं राहण्यापेक्षा धडपडत पुढं सरकलेलं केव्हाही चांगलं असतं. कोणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नये, कारण एक वेळ देव साथ देईल पण कर्म मात्र कधीही साथ देणार नाही. तू तुझी बाजू मांडलीस, तू प्रार्थना केलीस, तू रडलास, बस. आता तू देवाला त्याची बाजू मांडू दे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सासरी सन्मानात आणि इज्जतीत राहायचं असेल तर आपल्या नवऱ्याच्या नजरेतून कधीच उतरू नका, कारण सासरी आपली इज्जत आपल्या नवऱ्यामुळे असते. माझे बाबा म्हणतात, मरता केव्हाही येईल बाळा, पण स्वच्छंदी जगता आलं पाहिजे. सुख उपभोगत आहोतच आपण, दुःखही पचवता आलं पाहिजे.